नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कृतिका फॅशन मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर बघा मैत्रिणींनो, आपण 34 साईज प्रिन्सेस कट ब्लाऊजची पेपर कटिंग बघणार आहोत. अगदी स्टेप बाय स्टेप माहिती बघणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर सर्वात आधी आपल्याला मेजरमेंट बघायचं आहे. हे सॅम्पल आहे बघा, हे कितीही तुमचा मेजरमेंट असू द्या, तुम्हाला फक्त काय शिकायचं आहे, टेक्निक शिकायची आहे. चला तर आपण सुरुवात करूया. तर बघा उंची आहे आपली 14 इंच, साईज आहे 34, शोल्डर आहे 10 इंच, पुढचा गळा आहे 7 इंच, मागचा गळा आहे 10 इंच आणि कमर आहे आपली 28 इंच. चला तर सुरुवात करूया. तर बघा इथे मी पेपर घेतलेला आहे. बघा मैत्रिणींनो, हे बघा मी सिंगल इथे पेपर घेतलेला आहे. तर काय करायचं आहे आपल्याला, सर्वात आधी पाठीमागचा भाग कटिंग करायचा आहे. तर चला तर सुरुवात करूया. तर बघा सर्वात आधी काय करायचं आहे आपल्याला, एक अशी लाईन ड्रॉ करायची आहे. तर ही लाईन आपल्याला कशासाठी ड्रॉ करायची आहे की जेणेकरून आपला पेपर जर खालीवरी असेल किंवा आपण डायरेक्ट जर कपड्यावर कटिंग करत असेल तर आपला पीस जर खालीवरी असेल तर त्याच्यामुळे हे कंपल्सरी टेक्निक फॉलो करायची आहे. सुरुवातीपासून योग्य ते मार्गदर्शन बघा तुम्हाला भेटायला हवं, त्याच्यामुळे मी इतकी धडपड करत असते. तर बघा चला तर बघा सर्वात आधी काय करायचं, सरळ एक अशी लाईन ड्रॉ करायची. तर इथे बघा सरळ आपण एक लाईन इथे ड्रॉ करून घेतलेली आहे. त्यानंतर काय करायचं आहे, टाकायचं आहे आपल्याला उंचीचं माप. तर उंचीचं माप टाकायचं बघा, आपल्याला तयारची ब्लाऊजची उंची हवी आहे 14 इंच, तर 1 प्लस ॲड करून घ्यायचं, 1 इंच आपल्याला इथे वाढून घ्यायचं आहे. तर 15 इंच उंची घ्यायची आहे बघा अशा पद्धतीने. जिथे उंचीचं मार्जिंग आलं बरोबर इथे मार्जिंग करायचं, परत पुढे टेप ठेवायचा आणि दोन ठिकाणी उंचीचं मार्जिंग देऊन घ्यायचं आहे. कारण बघा आपलं जेव्हा आपण शोल्डरची ही जी लाईन स्ट्रेट ओढायची यासाठी दोन ठिकाणी मार्जिंग करायचं आहे, जेणेकरून आपली ही शोल्डरची जी लाईन आहे ती सरळ यायला पाहिजे. त्याच्यामुळे मी इथे दोन ठिकाणी मार्जिंग करून घेतलेलं आहे. बघा हे बघा इथे आलेलं आहे आपलं उंचीचं मार्जिंग. जिथे उंचीचं मार्जिंग आलं तिथे सर्वात आधी काय करायचं, सरळ अशी एक लाईन ओढून घ्यायची आहे, ते मार्जिंग लक्षात ठेवून. इथे बघा आपलं उंची आलेली आहे. तर आपण काय केलेलं आहे, इथे सरळ एक लाईन ड्रॉ केलेली आहे. त्यानंतर काय करायचं आहे तुम्हाला, इथे शोल्डर घ्यायचं आहे. तर बघा आपलं शोल्डर आहे इथे 10 इंच, 10मध्ये 1 प्लस ॲड करायचं तर होतं 11 इंच आणि 11चं शोल्डर अर्ध घ्यायचं आहे 5.5 इंच. तर 5.5 इंचावर इथे मी मार्जिंग केलेली आहे. परत एकदा टेप खाली ठेवायचा आणि परत एकदा 5.5 इंचावर मार्जिंग करायचं आणि हे दोन्ही मार्जिंग लक्षात ठेवून सरळ इथे लाईन ड्रॉ करायची आहे. सरळ एक लाईन ओढून घ्यायची बघा.
हे बघा अशा पद्धतीने सरळ मी इथे एक लाईन ओढून घेतलेली आहे. तर बघा त्यानंतर काय करायचं आहे तुम्हाला इथे मोजायचं आहे शोल्डर. तर बघा सॉरी शोल्डर मोजून झालेला आहे. आता मोजायचं आहे आपल्याला आर्महोल. तर आर्महोल घेत आहे मी इथे 34 साईजसाठी 5.5 इंच. बघा 5.5 इंच मी इथे आर्महोलवर निशाण करून घेतलेला आहे आणि सरळ ही लाईन आपल्याला सर्वात आधी ओढून घ्यायची आहे. बघा हे बघा सरळ इथे मी लाईन ओढून घेतलेली आहे. आता मोजायची आहे बघा आपल्याला साईज. तर बघा साईज आहे आपली 34, 34चा एक चौथा भाग येतो 8.5 इंच. ते बघा 34चा एक चौथा भाग येतो 8.5 इंच. तर 8.5 इंचावर मार्जिन करायचं, परत 1.5 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. हे बघा इथे त्याच पद्धतीने कमर मोजायची आहे. तर कमर किती आहे आपली 28. तर 28चा एक चौथा भाग येतो 7 इंच. हे बघा 7 इंच, 28चा एक चौथा भाग येतो 7 इंच. 1 इंच पाठीमागच्या डॉटसाठी आपण जे पाठीमागे डॉट टाकतो 1 इंचाचा, तर 1 इंच पाठीमागच्या डॉटसाठी घ्यायचं आहे आणि परत 1.5 इंच शिलाई मार्जिन. हे बघा ही लाईन आता अशी ओढून घ्यायची आहे. बघा सरळ ही बघा स्केल पट्टी बरोबर आपली 1.5 इंचाची स्केल पट्टी आहे. तर सरळ मी इकून आणि इकून एक लाईन ओढून घेते. तर बघा सरळ इथे मी लाईन ओढून घेतलेली आहे. बघा आता काय करायचं आहे, आर्महोल हाफ इंच डाऊन करायचं आणि शोल्डरसुद्धा हाफ इंच डाऊन करायचं आहे. तर सर्वात आधी आपण आर्महोल हाफ इंच डाऊन करून घेऊयात. बघा हे बघा अशा पद्धतीने तुम्हाला झूम करून दाखवते मी, म्हणजे क्लिअर तुम्हाला कळायला हवं. हे बघा मी सर्वात आधी आर्महोल इथे हाफ इंच अशा पद्धतीने डाऊन करून घेतलेला आहे. हे बघा इथून थोडंसं असं येऊ द्यायचं आणि इथे हाफ इंच, इथे अर्धा इंच आलं पाहिजे. बघा ठीक आहे. त्याच पद्धतीने शोल्डरसुद्धा हाफ इंच मी इथे डाऊन करून घेते. हे बघा इथे अर्धा इंच आपलं डाऊन झालं पाहिजे इथे. तर बघा शोल्डरसुद्धा मी हाफ इंच डाऊन करून घेतलेला आहे. आता काय करायचं, तुम्हाला लगेचच गळ्यासाठी मार्जिन देऊन घ्यायचं आहे. 2.25 इंचचा गळा घेते मी इथे. बघा हे बघा 2.25 इंच. आणि त्यानंतर बघा आता आपल्याला गळ्याची खोलाई घ्यायची आहे 10 इंच. तर शोल्डर जोडण्यासाठी बघा मी ते अर्धा इंच मार्जिन सोडून देते आणि त्यानंतर घ्यायचं आहे आपल्याला 10 इंच गळ्यासाठी मार्जिन.
हे बघा 10 इंचावर इथे मार्जिन करायचं आणि त्यानंतर इथे घ्यायचं आहे 2.5 इंच, 2.5 इंच घ्यायचं आणि सर्वात आधी बॉक्स बनवून घ्यायचा आहे. तर बघा इथे 2.25 इंच घेतलेला आहे आणि इथे 2.5 इंच का घेतलेला आहे की खालून गळ्याला थोडा असा मोठा आकार हवा असतो आणि तो सुटेबलसुद्धा दिसतो, त्याच्यामुळे इथे आपल्याला थोडंसं इथे मार्जिन वाढून घ्यायचं आहे. तर इथे बघा सर्वात आधी मी बॉक्स तयार करून घेतलेला आहे. तुम्हाला जो गळा आखायचा आहे तो तुम्ही इथे आखू शकता. तर आपण इथे पानगळाचं मार्जिन देऊन घेऊयात. मी इथे पानगळा आखून दाखवते बघा. स्पष्ट दिसायला पाहिजे तुम्हाला बघा. तरी बघा इथे दोन आकार आखलेले आहे मी पानगळ्याचे. तर जास्त डीपमध्ये पाहिजे असेल तर तुम्ही इथून असं नेटून करू शकता आणि जास्त थोडासा डीपमध्ये नसेल तुम्हाला पाहिजे तर तुम्ही असं वरतून सुद्धा आकार देऊ शकता. बघा तुम्हाला हवा तो तुम्ही आकार इथे देऊन घ्यायचा आहे. तर बघा मी गळ्याचं मार्जिन देऊन घेतलेलं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, डॉटसाठी मार्जिन घ्यायचं आहे. बघा डॉटसाठी मी इथे मार्जिन करते एक 4 इंचावर आणि उंची ठेवायची आहे तुम्हाला इथे 5 इंच आणि सरळ ही लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. बघा हे बघा आता राहिले आहे आपली आर्मोल गोलाई. तर आर्मोल गोलाई देऊन घ्यायची आहे. पहिली गोलाई द्यायची आहे या पॉईंटपासून. बघा हा आपण हाफ इंच डाऊन केलेला आहे त्या पॉईंटपासून पहिले गोलाई द्यायची आहे 1 इंचावर आणि दुसरी गोलाई द्यायची आहे 2.25 इंचावर. हे बघा अशा पद्धतीने. हे बघा हा आहे 1 इंच आणि हा आहे 2.25 इंच. तर बघा आता हा आपल्याला पाठीमागच्या गोलाईची गरज पडणार आहे आणि हा आहे समोरच्या गोलाईचा आकार. तर आपण सर्वात आधी पाठीमागच्या गोलाईचा आकार देऊन घेऊयात. तो आपल्याला फ्रंट हा गोलाईचा आकार फ्रंट भागासाठी लागणार आहे. बघा हे बघा इथे काय करायचं आहे, थोडंसं अगदी 2 लाईन असं खाली जायचं आहे आर्मोल. तर बघा याने काय होतं, आपली बाही बसताना चांगली बसते आणि आपल्याला अंगामध्ये एकदम व्यवस्थित ब्लाऊज येतं. हे बघा आरमोल आकार अशा पद्धतीने मी ते थोडंसं अगदी खाली जाऊ दिले. बघा ठीक आहे अशा पद्धतीने. हे बघा आता आपलं पाठीमागचा भाग आखून झालेला आहे. लगेचच आपण इथे कटिंग करून घेऊयात.
बघा मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते की ज्या पद्धतीने आपण मार्जिन आखलेला आहे त्या पद्धतीने व्यवस्थित कटिंग करायची आहे. तर बघा जर तुमची कटिंग छान झाली तर तुम्ही स्टिचिंगसुद्धा छान कराल आणि स्टिचिंग जर छान केली तुमचा ब्लाऊजसुद्धा छानच तयार होईल. तर या गोष्टी सुरुवातीपासूनच कटिंगपासूनच ह्या जपाव्या लागतात. तर बघा इथे मी आर्महोल कटिंग करून घेते आणि आता याच पाठीमागच्या भागाहून आपल्याला फ्रंट भाग तयार करायचा आहे. तर कसा तयार करायचा आहे ते बघा. हे बघा आपण हा डॉट देऊन घेऊयात. सर्वात आधी थोडासा कट मारून घेऊयात, म्हणजे प्रॉपर तुम्हाला माहिती प्रॉपर फिनिशिंग दिसली पाहिजे कटिंगची सुद्धा. तर बघा हा पाठीमागचा भाग आपला कटिंग झालेला आहे. याच पाठीमागच्या भागाहून फ्रंट भाग कटिंग करायचा आहे. चला तर कसा करायचा आहे बघूया, अगदी स्टेप बाय स्टेप माहिती बघणार आहोत आपण. तर बघा हा आहे आपला पाठीमागचा भाग. तर सर्वात पहिले मी अशा पद्धतीने पाठीमागचा भाग इथे बघा काय करायचं आहे, 1 इंचाचं मार्जिन करायचं आहे बघा इथे खाली, आणि सरळ आधी एक मार्जिन करायचं आणि सर्वात आधी एक लाईन ड्रॉ करायची आहे इथे. हे बघा तर बघा 1 इंचाचं मी इथे मार्जिन घेतलेलं आहे आणि सर्वात आधी सरळ एक इथे लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे. त्यानंतर बघा पाठीमागचा भाग अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे. बघा सरळ या लाईनीवर ठेवायचा आहे, तर म्हणजे 1 इंचाचं मार्जिन इथे असलं पाहिजे आणि या बाजूने आपलं ते 2 ते 2.5 इंचाचं मार्जिन असलं पाहिजे. वरतून आपल्याला शोल्डरच्या बाजून मार्जिन नसलं तरी काहीच हरकत नाही. तर काय करायचं आहे आपल्याला बरोबर असा हा पार्ट ठेवून घ्यायचा आहे सर्वात आधी बघा. तर बघा अशा पद्धतीने ठेवून घेतलेला आहे आणि सगळीकडून मार्जिन देऊन घ्यायचं आहे, म्हणजे अगदी जसं आहे तसं इथे कॉपी करून घ्यायचं आहे. बघा हे बघा अशा पद्धतीने अगदी जसं आहे तसं मी इथे कॉपी करून घेतलेलं आहे. आता काय करायचं आहे, सर्वात पहिले आपल्याला शोल्डर आणि हे बघा इथे गळा आखायचा आहे आणि आर्महोल आकार देऊन घ्यायचा आहे. तर सर्वात आधी काय करूयात आपण आर्महोल आकार देऊन घेऊयात. तर बघा अशा पद्धतीने आर्महोल आकार देऊन घ्यायचा आहे. बघा हे बघा, अशा पद्धतीने मी सर्वात आधी आर्मोल हाफ इंच इथे बघा अर्धा इंच आतमध्ये आला पाहिजे आपला आर्मोल आकार. तर त्यानंतर गळ्यासाठी मार्जिन हे बघा, तर गळ्यासाठी आपण इथे बरोबर मार्जिन देऊन घेतलेला आहे. तर आपला समोरचा गळा आहे 7 इंच. तर हे बघा शोल्डर जोडण्यासाठी हे बघा थोडंसं अर्धा इंचाला थोडं मार्जिन कमी सोडलं तरी चालेल किंवा अर्धा इंच सोडलं तरी चालेल. तर अर्धा इंच मी इथे मार्जिन सोडते आणि असा तिरपा टेप ठेवायचा आणि गळ्यासाठी मार्जिन करायचं समोरच्या. तर बघा समोरचा गळा आहे 7 इंच. त्यानंतर इथे मार्जिन करायचं आहे 2.5 इंच आणि सर्वात आधी इथे बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. तर बघा सर्वात आधी मी इथे बॉक्स तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला इथे गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे बघा. तर प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे, तुम्ही शक्यतो प्रिन्सेस कट ब्लाऊजला समोरून कोणताही गळा मार्जिन देऊ शकता. तुम्हाला जर पान गळा आवडत असेल, पान गळा किंवा व्ही गळा जो हवा आहे तो तुम्ही इथे ते मार्जिन देऊन घेऊ शकता. तर बघा आता काय करायचं आहे, आपल्याला डॉट पॉईंट घ्यायचा आहे. तर बघा 34 साईजसाठी मी 34 साईजसाठी इथे डॉट पॉईंट घेत आहे बघा 10.5 इंच बघा. तर म्हणजे 10 आहे तर आपल्याला एक अर्धा इंच शोल्डर जोडताना लागतं. तर आपल्याला काय करायचं आहे, 10.5 इंच घ्यायचं आहे बघा. इथे 10.5 इंचाचा डॉट पॉईंट आलेला आहे. आणि डॉटची रुंदी बघा 34 साईजसाठी 4 इंच घेतली तरी चालेल बघा. उंची आणि रुंदी बरोबर इथे 4 इंच हा पॉईंट इथे. आणि ही जी लाईन आहे पॉईंट आलेला आहे सरळ आपल्याला ही लाईन खाली ओढायची आहे बघा. हे बघा सरळ इथे मी लाईन खाली ओढून घेतलेली आहे. आता काय करायचं आहे, एकदम सोपी ट्रिक सांगत आहे तुम्हाला मैत्रिणींनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हे बघा अगदी सहज म्हणजे तुम्हाला कळालं पाहिजे, अगदी तुम्हाला अडचण कोण्याच गोष्टीत अडचण आली नाही पाहिजे. सर्वात आधी 1 इंचाचं मार्जिन करायचं इथे बघा, इथे या पॉईंटपासून या पॉईंटपर्यंत 1 इंचाचं मार्जिन करायचं आणि सरळ असं हा कटोरीला आकार देऊन घ्यायचा बघा. ठीक आहे, अशा पद्धतीने सरळ आपल्याला इथे कटोरीला आकार देऊन घ्यायचा. आता काय करायचं, या पॉईंटपासून बघा 2 इंचाचा डाट घ्यायचा आहे, इथे 2 इंच घ्यायचा आहे तुम्हाला आणि इथे 1 इंच.
ठीक आहे, म्हणजे टोटल हा बघा डॉट पॉईंट किती आहे आपला 3 इंच. जर तुम्हाला पप हा समोरून पप म्हणजे जास्त असा फुगलेला हवा असेल, पप असा छान असा हवा असेल तर तुम्ही 3.5 इंचसुद्धा घेऊ शकता. तर आपण इथे 3 घेतलेला आहे तर आपण 3.5 घेऊयात, म्हणजे आपल्याला सुंदर असा पप पुढून क्रिएट होईल. बघा 3.5 इंच इथे मी घेतलेला आहे. ही सरळ आपण सर्वात आधी इथे लाईन ओढून घेऊयात आणि ही इथे ओढायची. आता करायचं या पॉईंटपासून बरोबर ही लाईन अशी रेष ओढून घ्यायची बघा. आणि त्यानंतर प्रिन्सेस कट आकार हे बघा असा आपल्याला देऊन घ्यायचा आहे. हे बघा, त्यानंतर बघा महत्त्वाचा पॉईंट बघा, हे जे आपण भाग जोडतो प्रिन्सेस कट भाग जोडतो इथे सुद्धा जर तुम्हाला पप क्रिएट हवा असेल तर इथे एक बघा 0.75 इंचाचा असं मार्जिन करायचं आणि हा कपडा आपला असा कटिंग झाला पाहिजे बघा. हे बघा लाईन हा असं तुम्हाला मी हे करून दाखवते बघा. तर बघा इथे आणि इथे हा कपडा आपला कटिंग होणार आहे, त्यासाठी मी तुम्हाला इथे रेषा ओढून दाखवलेल्या आहे बघा. आता बघा हा 3.5 इंचाचा कपडा आपला कटिंग झाल्यानंतर आपल्याला कपडासुद्धा बाजूने मार्जिन लागतं, तर त्याच्यामुळे हा भाग जोडायसाठी आपल्याला इथे घ्यायचा एक 1.25 इंच मार्जिन वाढून घ्यायचा आहे बघा इथे. आणि हे बघा आता काय करायचं, आपण इथे 3.5 इंचाचा डाट घेतलेला आहे. ठीक आहे, आता बघा आपण पाठीमागचा भाग इथे 1 इंचाचा हे डाट वाढवलेला आहे या पाठीमागच्या डाटसाठी. तर ॲज it is आपला असा आपण कॉपी केलेला आहे, तर कॉपी केलेला आहे म्हणून आपल्या समोरच्या भागाला सुद्धा 1 इंचाचं मार्जिन एक्स्ट्रा आलेलं आहे. तर 3.5 मधलं 1 इंच गेलं, राहिलं 2.5 इंच, तर सरळ सरळ जेवढं राहिलेलं आहे तेवढं इथे घ्यायचं आहे 2.5 इंच. ठीक आहे, अशा पद्धतीने. आणि ही मार्जिन रेषा आपल्याला घ्यायची आहे आता इथे ओढून. हे बघा अशा पद्धतीने मार्जिन रेषा इथे मी ही ओढून घेतलेली आहे. आता काय करायचं आहे तुम्हाला मैत्रिणींनो, तर बघा ही जी लाईन आहे ही द्यायची आहे, अशी ओढून घ्यायची आहे बघा. अशा पद्धतीने बघा. आणि त्यानंतर हे बघा समोरची हुक आहे पट्टी तुम्हाला अगदी एवढी मोठी जर पाहिजेत नसेल तर इथे आपण ही जी लाईन अशी ड्रॉ करतो, त्यानंतर काय करायचं इथे अर्धा इंच वरती जायचं आहे आणि ही हे बघा अशा पद्धतीने एक नंबर लुक येतो. आणि बघा समोरून खूप छान असा अशा थोडंसं अर्धा इंच वरती उचलल्याने भारी लुक येतो. अशा पद्धतीने बघा हा आहे प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंगचा ड्राफ्ट ट्रिम झालेला आहे. आता लगेचच कटिंग करायचं आहे. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते तुम्हाला, ज्या पद्धतीने आपण मार्जिन आखलेलं आहे मैत्रिणींनो व्यवस्थित कटिंग करायचं. कटिंग करताना कसल्याही पद्धतीची गडबड करायची नाही की कटिंग जर चुकली, असं समजा कटिंग जर चुकली तर तुमचं ब्लाऊजच बिघडलेलं, 100% तुमचं ब्लाऊज बिघडलं. त्याच्यामुळे महत्त्वाचा पॉईंट आहे की कटिंग व्यवस्थित करणे हा खूप महत्त्वाचा पॉईंट आहे. त्यानंतर बाकीचे पॉईंट महत्त्वाचे असतात, पण सर्वात पहिले पॉईंट महत्त्वाचा आहे कटिंग बरोबर करणे. कटिंग जर तुमची चुकली तर ब्लाऊज हा बिघडलाच असं समजायचं. हे बघा आलं लक्षात तुमच्या. तर आता हा आपण गळासुद्धा इथे कटिंग करून घेऊयात. मैत्रिणींनो जर तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये कुठे समजलं नसेल, जर तुम्हाला समजायला अडचण आली तर मला कमेंट करा. तुमच्या कमेंटनुसार अगदी तुमच्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी नक्कीच तुमच्या कमेंटनुसार तुमचा प्रॉब्लेम दूर करण्याचा प्रयत्न करेल. हे बघा हा भागसुद्धा इथे कटिंग करून घ्यायचा आहे. आपण हा एवढा भाग कटिंग केल्याने काय होतं, सुंदर असा वरतून बी हा बघा एवढा आपला पेपर निघालेला आहे. तो कटिंग केल्यानंतर वरतून सुद्धा पप असा सुंदर क्लिअर होतो. हे बघा असा जॉईन व्यवस्थित असं छान तयार झाल्यानंतर आपलं हे बघा, हा आहे आपला समोरचा भाग आणि हा आहे पाठीमागचा भाग. तर पाठीमागच्या भागाचा आपण गळासुद्धा इथे कटिंग करून घेऊयात, म्हणजे तुम्हाला प्रॉपर फिनिशिंग दिसेल. बघा हे बघा फ्रंट भाग आणि हा आहे बॅक भाग. धन्यवाद मैत्रिणी, जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.